व्यापारी राजेशकुमार गुप्ता अपहरण व खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह एका आरोपीस शिर्डीतून अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक यांनी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे हे गस्त शहरात करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 54/2024, कलम 363, 364, 386, 387, 395 शस्त्र अधिनियम 3/25 मधील 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्याचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेश येथे घेऊन जाऊन 10 लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील मुख्य सूत्रधार व त्याचा साथीदार गुन्हा झाल्यापासून फरार आहे व ते आरोपी शिर्डी इथं येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती गुन्हे शाखक संदीप मिटके यांना देण्यात आली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक शिर्डी इथे रवाना झाले. तसेच शिर्डी इथे गुप्त बातमीतील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय इथं आल्याची माहिती मिळताच पथकाने शिंडो पोलिसांच्या मदतीने वर नमूद गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व गाव विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं शिवा रवींद्र नेहरकर, वयवर्ष 23, राहणार महाजन यांच्या घरात किरायाने, नंदनवन चौक, श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ, उत्तम नगर, सिडको, नाशिक व शुभम नानासाहेब खरात, वयवर्ष 25, राहणार संतोषी माता नगर, सहयोग रबर कंपनीच्या पाठीमागे, सातपूर MIDC, Nashik आरोपी असे सांगितले. याने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता गुन्हा नमूद केल्याची कबुली देऊन गुन्हा केल्यापासून फरार झाल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये मुख्य सूत्रधार शिव नेहरकर उर्फ चिक्कू हा असून तो गुप्ता यांच्या दुकानात कामाला होता. शिव यानेच त्यांच्या मित्रांच्या मदतीने अपहरणाचा कट रचला होता. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप मिटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक Dilip Bhoi, police head constable Kishor Rokade, police Naik Datta Chakor, police Naik Ravindra Dighe, police Naik Bhushan Sonawane, police अंमलदार भगवान जाधव, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.